आता कोणी जल मंडपवाले, माईक सिटीवाले, बचत गटाच्या बाया, महिला आघाडीच्या बाया, कॉलेजचे पोरं, दारुडे बिरुडे, बेवडे बिवडे, जुगारे बिगारे. उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव नाही घेतलं. शाळेला मी कीर्तनाला जाऊन मा नाव नाही घेतलं. हे दारुडे बिरुडे, पुढारी फाडारी, बेवडे बिवडे, मटक्यावाले, आकडेवाले, प्रियशीच्या भावाचा मार खाणारे, बापाला धोका देणारे पोरी, पळून जाणाऱ्या पोरी. आपलं नवीन वर्ष लागतं गुढी पाडव्याला. पण ते आता आपल्याला काय झालंय, दुसऱ्याचं बोकांडी घ्यायची सवय लागली, आपलं नाही. आपल्या अवलादी गुढी पाडव्याला गुढी सुद्धा उभारणार नाही आणि रात्री एकतीस बाराला चिकन विथ बेअर. हलकट क्वालिटीच्या अवलादी. जेवढे जेवढे रात्री पेलते ते पुढच्या एकतीस बाराला नसणार, हे ध्यानात ठेवा. नसणार त्या अवलादी. तुम्ही कशावर लिहून घ्या. आणि असले तर असे असणार. असे कुबड्या काबड्यातच जाणार ना आलाय कसं. भिकार बापाची पैदास नाही. तुझ्या बापाच्या दाव्याला पे ना बघू पेतो का ना आलायक नाही तर. अरे एकाच वाक्यात महिला पुरुष ध्यानात ठेवा, तुमचं एकतीस बारा फक्त पिऊन साजरं होतंय, आमच्या व नव्या वर्षाला आंब्याला बहर येतोय.
वा वा.